नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत हिरव्या मुगापासून शेव कशी बनवायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातल्या त्यात अतिशय पौष्टिक ही शेव होणार आहे आणि ह्या दिवाळीमध्ये तुम्ही आरामात हिला बनवू शकतात आणि खूप टेस्टी होते. यामध्ये तुम्ही चाट वगैरे मसाला वापरून मुलांना देऊ शकतात किंवा भेळमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकतात. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट ही मु-, हिरव्या मुगा डाळीची शेव होते. तर ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. एक वाटी भरून हिरव्या मुगाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी येथे मटाचे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन आणि एक वाटी हिरवा मूग आणि अर्धी वाटी मठ असा घ्यायचा आहे मेजरमेंट. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ, धने जिरे पावडर आणि एक पिंच मी येथे खाण्याचा सोडा, एक पिंच येथे मी पापडखार अशा पद्धतीने घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही ओवा जिरासुद्धा यामध्ये टाकू शकतात, पण मी जिरे पावडर ॲड केलेली आहे आणि ओवा येथे स्किप केलेला आहे. साहित्य कंप्लीट झाले आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. एका भांड्यामध्ये आपण एक वाटी भरून हिरव्या मुगाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी येथे मटाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, येथे हिरवा मूग आणि मठ हे दोन्ही आपण गिरणीतून दळून आणायचे आहे आणि ते पीठ तुम्ही इथे वापरणार आहोत. तर यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि जे मसाले मी साईडला करून ठेवले होते ते सुद्धा ॲड करणार आहे. मी इथे दोन नंबरची शेव बनवते, त्यामुळे मी इथे अजवाईन वापरलेलं नाही. अजवाईन तुम्ही पावडर करून सुद्धा वापरू शकतात. आता हे संपूर्ण पीठ मी मिक्स करून घेणार आहे. तर पिठामध्ये व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे भरून तेल वापरायचं आहे आणि एक चमचा मी येथे गाईचं तूप वापरलेलं आहे. शुद्ध गाईच्या तुपाने छान असा ना सुगंध येतो आणि एक क्रिस्पीनेसपणा येतो, त्याच्यामुळे मी टाकलं आहे. तुम्ही स्किपही करू शकता. आणि त्यातल्या त्यात व्यवस्थित पद्धतीने आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करून छान असा कडक डो मळायचा आहे. आता मी येथे कंप्लीट अर्धी वाटी पाणी मला लागलेलं आहे. खूप जास्त पाणी वापरायचं नाही, हे लक्षात घ्या. कडक डो छान पद्धतीने मळून घ्यायचा आहे. तर येथे आता आपल्याला कंप्लीट अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेव बनवतो तर हा डो कडकच असतो. आता हात आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तेलाचा हात लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पीठ मळताना प्रॉब्लेम येणार नाही, हे लक्षात घ्या. तर ज्यावेळेस तुम्ही शेव करत असतात त्यावेळेस तुम्हाला या गोष्टीची काळजी घेणे गरजेचं असतं की संपूर्ण पीठ मिक्स करायचं आणि त्यानंतर एकदा हात धुवून घ्यायचे, पुन्हा हाताला तेल लावायचं, थोडंसं तेल लावायचं आणि पिठावर पण थोडं तेल ॲड करायचं, जेणेकरून पिठाला एक चिकनासपणा देता येतो.
तर मी संपूर्ण पीठ अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला छान असं आहे ना नरम करायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपल्याला हातालाही चिपकणार नाही आणि शेवही चांगले पडेल. शेव करताना कंटाळा येणार नाही, हे लक्षात घ्या. कुठलीही शेव करताना तुम्ही ही प्रोसेस करून घ्यायची आहे. मी हाताला तेल लावलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने डो मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला डो तयार झालेला आहे. तर संपूर्ण पिठाचे छान असे तीन गोळे झालेले आहे आणि थोडंसं तेल लावून वरतून ठेवलेलं आहे. तुम्ही पंधरा वीस मिनिटात पण करू शकतात, पण मी लागलीच घेणार आहे. आता मी इथे दोन नंबरची जाळी घेतलेली आहे सोऱ्याची आणि यामध्ये आता हे पीठ ॲड करून घ्यायचं आहे. येथे तुम्हाला मी एक डेमो दाखवते की कशा पद्धतीने आपलं पीठ झालेलं आहे आणि शेव कशी पडते. तर बघा, अगदी सरसरीत ही शेव आहे ना सोऱ्यामधून बाहेर पडते आणि खूप छान पीठ होतं. फक्त तुम्हाला आहे ना बाइंडिंगसाठी बेसन पीठ घेणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. अशाच पद्धतीने तुम्हाला मळून घ्यायचं आहे. एकीकडे कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित पद्धतीने गरम झालेले आहे. तेल आपल्याला इथे कडकडीत ठेवायचं आहे आणि जेणेकरून ही शेव टाकल्यास क्षणी वरती यायला हवी अशा पद्धतीने आपल्याला तेलाचं टेम्परेचर ठेवायचं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुम्हाला मी इथे देते. ज्यावेळेस तुम्ही शेव बनवता त्यावेळेस तुम्हाला ना तेलाचं टेम्परेचर हाय ठेवायचं आहे आणि हाय टेम्परेचरवर अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये शेव एक साईडने होऊन जाते आणि दुसऱ्या साईडने लगेच पलटी करायची, जेणेकरून ही दोन्ही साईडने व्यवस्थित होऊन जाते. बघा, असं बबल्स थंड झाल्यानंतर समजून जायचं की एक साईड आपली झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने पलटी करूया. ही शेव करण्याची सर्वात महत्त्वाची यामधली ट्रिक आहे, हे लक्षात घ्या, जेणेकरून तुमची शेव आहे ना ही खुसखुशीतही होते आणि एक क्रंचीनेसपणा येतो. जे हाय टेम्परेचरवर जर तुम्ही शेव काढली ना तर एक क्रिस्पीनेसपणा येतो शेवला. त्यामुळे ना कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस शेव का पाडणार तर तिला हाय फ्लेम ठेवणे गरजेचं आहे. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित शेव आपण अलटीपलटी करून घेतलेली आहे आणि शेवनी कुठेही तेल पिलेलं नाही, अतिशय खुसखुशीत ही शेव झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने सेकंड बॅच पण टाकून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या हिरव्या मुगाच्या डाळीची छान अशी ना शेव तयार झालेली आहे. तुम्ही ही भेळसोबत खाऊ शकतात किंवा तुम्ही हिची भाजी बनवू शकतात, मुलांना भेळ म्हणून देऊ शकतात. चाट पापडीसारखी तुम्ही हिच्यामध्ये चाट मसाला वगैरे टाकून मुलांना संध्याकाळी स्नॅक्स म्हणून देऊ शकतात किंवा भाजीसुद्धा बनवू शकतात. एवढी चविष्ट ही शेव होते. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.